जव्हार बंद आंदोलन शांततेच्या वाटेने संपन्न. जव्हार नगर परिषदेच्या विरोधात मी जव्हारकरांच्या वतीने जव्हार बंद आंदोलन शांततेच्या वाटेनं संपन्न झाले. एकवीस आठ दोन हजार चोवीस रोजी जव्हारकरांच्या वतीने जव्हार नगर परिषदेच्या भोवळ व मनमानी कामकाजाविरोधात मी जव्हारकर अध्यक्षांच्या आदेशाने बंदची हाक निषेध रॅली आंदोलन शांततेच्या वाटेनं संपन्न झाले. गांधी चौक या ठिकाणी गांधीजींच्या पुतळ्यास अध्यक्षांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून जव्हारकरांच्या वतीने घोषणा देत गांधी चौक ते नगर परिषद रॅली काढण्यात आली. शांततेच्या मार्गाने रॅली महिला वर्ग, ज्येष्ठ नागरिक तसेच शहरातील मोठ्या संख्येनं नागरिकांच्या उपस्थितीत आंदोलन यावेळी करण्यात आलेलं आहे. मुख्याधिकारी यांनी पत्रकारांना मुलाखतीदरम्यान बोलताना कामाची सुरुवात झालेली आहे, तसेच लवकरात लवकर मागण्या पूर्ण करायचे प्रयत्न करणार असं आश्वासन दिलं. केलेल्या मागण्या एक महिन्यात पूर्ण झाले नाही तर मी जव्हारकरांच्या पुढील भूमिका काय असणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे. जव्हारवरून जहीर शेख यांचा रिपोर्ट.
या मागण्यांची त्यांनी त्वरित पूर्तता करावी. आम्ही त्यांना एक महिन्याची मुदत दिली होती खासदार साहेबांच्या मीटिंगमध्ये. स्वतः खासदार साहेब होते, स्वतः ऍडिशनल कलेक्टर साहेब होते, पोलीस खात्याचे सगळे अधिकारी होते, अध्यक्ष अध्यक्ष होते जिल्हा परिषदेचे निकम साहेब. या सगळ्यांच्या देखत आम्ही या मागण्या त्यांच्या पुढे मांडलेल्या आहेत आणि आमच्या निवेदनाची त्वरित त्यांनी दखल घेऊन नागरिकांचे प्रश्न लवकरात लवकर सोडवावेत. त्यांना आम्ही एक महिन्याची मुदत देत आहोत. यापुढे जर नागरिकांना असाच गलदार कारभाराला जर पुन्हा पुन्हा सामोरं जावं लागलं तर यापुढचं आंदोलन हे उग्र असेल. हे सगळ्या जव्हारकरांनी तुम्हाला वारंवार सांगितलेलं आहे. सर्व जव्हारकर मोठ्या उत्साहाने या निषेध रॅलीमध्ये सहभागी झाले. जव्हार.
यांच्यामार्फत जव्हार नगर परिषदेवर सर्व जव्हारकर एकत्र येऊन निषेध निषेध असा आंदोलन केलेला आहे. जव्हार शहरातील जे मूलभूत सुविधा आहे त्याचा अभाव असल्यामुळे यांचा एक उद्रेक होता. या ठिकाणी जव्हारकर आले, त्यांनी आंदोलन केलं आणि शांततेने आंदोलन करून ते परत गेलेले आहे. आमचा प्रश्न असा आहे की आता पुढे त्यांच्या ज्या मागण्या आहेत नगर परिषदेकडे, तर त्या मागण्यावर आपण काय काय पुढे कारवाई करणार आहे, आपण काय बोलणार आहे मॅडम?
काही मागण्यांवर आम्ही कारवाई करायला सुरुवात केलेली आहे. फॉर एक्झाम्पल, जे लाईटच्या संदर्भामध्ये प्रश्न होता पथदिव्यांच्या, त्या पथदिवे आम्ही चालू कर बहुतेक फिफ्टी पर्सेंट चालू केलेले आहेत आणि बाकीचे चालू करण्याचं काम सुरू आहे. रस्त्यावरचे जे खड्डे आहेत ते खड्डे बुजवण्यासाठी आम्ही सद जे काही कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांची लायबिलिटी बाकी आहे, त्यांना आपण नोटिसा दिलेल्या आहेत. त्यांच्या डिपॉझिटची जी काही अमाऊंट आहे त्याच्यामधून आपण ते करणार आहेत. शिवाय जे पाण्या पा पाण्याच्या पाईपलाईनसाठी खड्डे पाडलेले आहेत ते खड्डे आम्ही बुजवून घेतोय विशेष रस्तामधून. आणि आता हे अतिक्रमणाबाबत जो त्यांचा जो मुद्दा आहे त्या मुद्द्यासाठी आम्ही नियोजन करू आणि पावसाळा संपल्यानंतर त्याच्यावर कारवाई कार्यवाही आम्ही निश्चित करू.
मॅडम,
आणि बाकीचे जेवढे मुद्दे आहेत त्यांचे जेवढे त्या मुद्द्यांवर आम्ही इम्प्लिमेंटेशन लवकरात लवकर करू.
माझ्या माहितीप्रमाणे
लाईटची कामं तर ऑलरेडी सुरू केलेली आहेत.
हो.
खड्डे बुजवण्याचं पण आपण आता कागदोपत्री सगळं केलं आहे. सोमवारपासून आपण ॲक्च्युअल कामाला सुरुवात करू.
नो प्रॉब्लेम. तेच सांगितलं ना, महिन्या महिन्यात चांगला महिन्यात चांगला इफेक्ट दिसेल म्हटलं आपल्याला.
हो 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 हे दोन मुद्दे आहेत आणि बाकीचे मग काय सॉल्व्ह होऊन जातील.
हो, पाण्याचं वगैरे जे आहे ते तेही आपलं हे करून घ्या.
हां, हो हो पाण्याचं चहा घ्या ना सर.
चालेल, ठीक आहे. नाही नको, मी परत येतो, मला थोडं अर्जंट जायचं आहे. तुमच्या ह्यासाठीच थांबलो होतो मी.
Thank you so much sir.
चला, शुभेच्छा तुम्हाला, शुभेच्छा.
Thank you.
परत ही वेळ येऊ देऊ नका.
कोण म्हणते देणार नाही? कोण म्हणते देणार नाही? एक, दोन, तीन, चार.
सुस्त प्रशासन मुर्दाबाद. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? सुस्त प्रशासन मुर्दाबाद. सुस्त प्रशासन मुर्दाबाद. खड्डेमुक्त जव्हार झालाच पाहिजे. जव्हारकरांना स्वच्छ पाणी मिळालंच पाहिजे. जव्हारकरांना स्वच्छ पाणी मिळालंच पाहिजे. सुस्त प्रशासन मुर्दाबाद. सुस्त प्रशासन मुर्दाबाद. मुख्याधिकारी मॅडम मुर्दाबाद. मुख्याधिकारी मॅडम.
माईक घ्या ना, माईक.